आज मौजे कोटबाजार, तालुका कंधार इथे आमचे ग्रामपंचायत सदस्य, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, माजी ग्रामपंचायत सदस्य हसीना बेगम शेख नासेर, शेख नासेर शेख अमीन हे दोघं नवरा बायको त्यांच्या राहते घरी अ, त्यांच्या रूम मध्ये भिंत कोसळून अ, त्यांचे दुर्दैवाने मृत्यू झाला. आणि दोन दिवसापासून सतत पावसामुळे ते भिंत दगड मातीची होती. ते सकाळी सहा वाजता बघितलं तर त्यांच्या दोघांच्या अंगावर भिंत कोसळून दोघांच्या जागेवर दुर्दैवाने मृत्यू झाला.
अं, घरकुल मोठ्या प्रमाणात मंजूर होऊन घरकुलचे बांधकाम सुरू होत आहे आणि यां- या जे मयत झाले त्यांना घरकुल वगैरे मंजूर झालेलं नाही.
सर, आता त्यांच्या घरी तीन घरकुल मंजूर झाले होते. एक अ, हसीना बेगम शेख नासेर जे विद्यमान विद्यमान सदस्य होते आमचे आणि त्यांचे दोन मुलं अख्तर आणि मुसा, द तीन घरकुल मंजूर झाले होते. मी त्यांना सतत म्हणायचे की बाबा, ते तुम्ही घर बांधकाम चालू करा लवकर. तर मग त्यांचं म्हणणं असा होता की मला पहिला हप्ता पडल्यानंतर मी घरकुल बांधकाम चालू करतो, माझ्या हातात पैसे नाही. ते अत्यंत त्यांची परिस्थिती बिकट आणि गरीब होती ते. आणि त्याला मी कालीच शिवा दिलो, दादा तुम्ही चालू करा ती घरकुल. तर त्यांचे म्हणणं होतं की मला पहिला हप्ता. आणि त्यांना घरकुल मंजूर होऊन तीन महिने झाले आणि आपल्या डिपार्टमेंटची प- प्रशासनाची अ, लापरवाही, जबाब बेजबाबदारी, आजपर्यंत त्यांना पैसे घरकुल टाकले नाही, पहिला हप्ता टाकले नाही.
तशी तुम्ही ग्रा प- पंचायत समितीला विद्यमान व्हिडिओ व्हिडिओ साहेबांना तशी मागणी केली होती का?
सतत अ, मग आपले आमच्याकडे ग्रामसेवक अ, मंगनाळे साहेब आहेत, त्यांना चर्चा केले तर पंचायत समितीमध्ये आमचे दहा वेळेस चक्रा झाले, पण त्यांचा पहिला हप्ता पडला नाही. त्यांची फाईल मंजूर करण्यासाठी आमची फाईल पूर्ण तयार केले आणि स्वतः सदस्य असल्यामुळे नासेर भाई ते स्वतः पूर्ण गल्लीचे तीनशे घरकुल मंजूर झाले आमच्या जवळपास आमच्या कोटबाजारला. ते सगळ्यांचे फाईल तयार करण्यामध्ये ज्यां- नासेर भाई सगळ्यात पुढे राहून अ, करत होते. पण त्यांच्या स्वतःच्या घरकुलसाठी त्यांच्या स्वतःला पैसे भेटले नाही. पहिला हप्ता पडल्यानंतर मी घरकुल चालू करतो त्यांचं असं म्हणणं होतं, पण त्यांच्याकडे पैसे बी नव्हते, त्यांची आर्थिक परिस्थिती बिकट होती. लेकिन प्रशासन प्रशासनानं जाग झाली नाही आणि त्यांना पहिला हप्ता पडला नाही आणि ते कायमस्वरूपी बंद <laughs> मृत पावले. आता आमदार साहेबाचा एक फोन आला होता. आमदार साहेब अं, हिंदी बांधला सिकंदर भाईला आता बोलले अं, की प्रशासनाकडून जेवढी मदत भेटेल तेवढी करूत म्हणून. आणि इथं जाधव साहेब पी आय साहेब आले, तहसीलदार साहेब पण येणार आहे, तहसीलदारचे लोक आले तर तहसीलदार साहेबाचे कृषी डिपार्टमेंटचे लोक येणार आहेत आता. आणि साहेबाचं म्हणणं आहे की मी कलेक्टर मार्फत कलेक्टर पर्यंत तुमची बातमी पोहोचली आणि सगळ्याला प्रशासनाकडून जेवढी मदत झाली.